हुशार व चाणाक्ष माणसं आपल्या शत्रूकडूनही काहीतरी शिकत असतात. याउलट मूर्ख माणसं आयुष्यभर आपल्या मित्रांनाच आपले स्पर्धक अथवा शत्रू मानत असतात. माणसाची एक सवय असते की मिळालं नाही तर सबुरीने घेणार नाही आणि मिळालं तर कोणाचीच कदर करणार नाही. अंधाराला नव्हे तर अंधारात ठेवणाऱ्याला टाळा. एखाद्या व्यक्तीला समस्येतून बाहेर काढताना आपल्या भावनांवर लक्ष ठेवणं खूप गरजेचं असतं, नाहीतर त्याची समस्या कधी आपली होते हे आपल्यालाही कळत नाही. पैसा असला की सगळीच नाती तुमच्यापर्यंत स्वतःहून चालत येतात. यापेक्षा दुसरं कोणतं सत्य आजपर्यंत अनुभवातून मिळालेलं नाही. जवळचे सगळेच आपले शुभचिंतक नसतात, त्यापैकी बरेच जण आपलं शुभ होताना पाहून चिंतित होणारे असतात. परिस्थिती माणसाला मागे ठेवते असं खूप लोक बोलतात, पण परिस्थिती माणसाला श्रेष्ठ बनवण्याचं काम करते. काही लोक हरतात आणि काही लोक जिंकतात. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जबाबदारीचं एक वेगळंच कौशल्य असतं, ती तुम्हाला कधीही बिघडवत नाही. महत्त्व माणसाला नसतं, त्याच्या चांगल्या स्वभावाला असतं. कुणी एका क्षणात मन जिंकतं तर कुणी आयुष्यभर सोबत राहूनसुद्धा मन जिंकू शकत नाही. कधीही सूड घेऊ नका. कुजलेली फळे स्वतःहूनच गळून पडतात. आज दुसऱ्याची मुलगी जर तुमच्यासाठी टाइमपास असेल तर उद्या तुमची पण मुलगी कोणाची तरी टाइमपास असू शकते. त्यामुळे स्त्रीचा आदर करा. या पृथ्वीतलावर एकच व्यक्ती तुम्हाला नीट समजू शकते, सांभाळू शकते आणि तुमच्यासाठी हवा तितका वेळ काढू शकते. ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. अवास्तव अपेक्षा भंग होण्यासाठी जन्माला आलेल्या असतात. मन हलकं व्हावं म्हणून माणसाने कुठेही बोलू नये. काही लोकांना फक्त मनोरंजन हवं असतं. आपल्या जीवनात एक तरी अशी व्यक्ती असते ज्या व्यक्तीशी बोलून आपलं मन नक्कीच हलकं होतं. अशी व्यक्ती प्रत्येकाच्या जीवनात असावीच. काही काही माणसांसोबत आपलं रक्ताचं नातं असतं, पण ज्यावेळी त्यांच्या सानिध्यात आपण असतो ना, त्या त्यावेळी आपल्याला आपलेपणा आणि खूप प्रसन्नता वाटतं, हेच खरं. जीवनात आपण प्रत्येक लोकांच्या रंगात आणि ढंगात नाही राहू शकत, पण आपण त्यांच्यापुढेच नतमस्तक होतो ज्यांच्याबद्दल आपणास नितांत आदर असतो आणि आपल्याला असं वाटतं की इथे नतमस्तकच व्हावं.
कोणाजवळ किती संपत्ती आहे यावरून कधीही कोणी लहान मोठा होत नसतो, तर त्यांचे आचार विचार आणि जे प्रसंगानुरूप योग्य वागतात तेच खरे मोठे असतात. मनातील गहन दुःख प्रसंग जास्त मोठ्या प्रमाणात सगळ्यांना सांगू नये, नाहीतर तो लोकांसाठी तमाशा बनतो एवढं नक्की. जो व्यक्ती सांगतो अथवा घोषित करतो की तो एकदम सुखी आणि मजेत आहे, तर तो त्यावेळी एकतर नशेत असेल अथवा गुरमीत असेल. आपल्या जीवनातील अर्ध्या अधिक समस्या ह्या चुटकीसरशी सुटतील जर आपण एकमेकांबद्दल बोलण्यापेक्षा एकमेकांशी योग्य सुसंवाद साधला तर. सोपं नाही या जगात प्रामाणिक व मनमोकळेपणाने जगणे, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.